shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चातुर्मासातील श्रावण महिना सुरू आहे आणि आज तेरा ऑगस्टला दुसरा श्रावणी मंगळवार आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आज या दुसऱ्या श्रावणी मंगळवारी दुर्गाष्टमी आलेली आहे आणि ही दुर्गाष्टमी मंगळवारच्या दिवशी आलेली आहे. यामुळे या मंगळवारचं महत्त्व देखील खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. प्रत्येक महिन्यात शुद्ध अष्टमीला दुर्गाष्टमी असते. हा दिवस दुर्गा देवीला समर्पित असल्याचे सांगितले जाते. या दिवशी देवीची विशेष पूजा केल्याने, उपासना, नामस्मरण केल्याने शुभ आशीर्वाद प्राप्त होतात असं सुद्धा म्हटलं जातं. बरेच जण या श्रावणातील दुर्गाष्टमीचं व्रत सुद्धा करतात. या दिवशी आपल्या कुलदेवीची सेवा, उपासना देखील केली जाते. श्रावण महिन्यामध्ये आपण सर्व देवदेवतांची सेवा, उपासना करत असतो. अगदी त्याच प्रकारे आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करायची असते. ही सेवा केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी राहते. त्यांच्या आशीर्वादाने वंश आणि प्रतिष्ठा सुरक्षित राहते. असे म्हटले जाते की जर आपण कुलदेवीची पूजा जर केली तर आपल्या कुटुंबामध्ये महान मुले जी आहेत तर ती जन्माला येतात. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी ज्या आहेत तर त्या देखील येत नाही. कुलदेवीचा सदैव आपल्यावरती आशीर्वाद राहतो. यामुळे आपल्याला आज दुर्गाष्टमीनिमित्त आपल्या कुलदेवीची होईल तेवढी सेवा ही आवर्जून करायची आहे. श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी जी आहे तर ती अतिशय शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली अशी एक वस्तू ही ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन कठीणातील कठीण इच्छा ही आपली पूर्ण होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री नऊ साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की सहा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही लक्ष्मी येण्याची तिन्ही सांजेची वेळ असते आणि जर अशा वेळी जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप पटकन फळं जे आहे तर ते प्राप्त होत असतं.
आज माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ही दुर्गाष्टमी तिथी आहे आणि ही तिथी अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. या तिथीवरती जर आपण आज हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप जास्त पटीने फळ जे आहे तर ते मिळत असतं. म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. परंतु आज हा उपाय करण्याच्या अगोदर संपूर्ण दिवसामध्ये आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या कुलदेवीची सेवा ही आपल्याकडून झालीच पाहिजे. अगदी थोडी का होईना सेवा तुम्ही ही आवर्जून करा. जर तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावरती तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. हे कुंकुम अर्चन कसं करायचं आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे, तर तुम्ही इथे पाहू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला कुंकुम अर्चन जे आहे तर ते करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अकरा फुलाच्या अखंड लवंगा ज्या आहेत तर त्यासुद्धा कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. प्रत्येकी लवंग हातात घेऊन ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणायचा आणि एक लवंग ही कुलदेवीला अर्पण करायची. अर्पण करताना जी फुलाची बाजू असते तर ती आपल्याकडे असायला हवी. अशा पद्धतीने तुम्हाला या अकरा लवंग ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहेत, फुलं अर्पण करायची आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या कुलदेवीची पूजा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर आजच्या दिवशी बघा दुर्गा सप्तशतीचा सुद्धा पाठ केला जातो, तसेच सिद्ध कुंचिका स्तोत्रमचा सुद्धा पठण केलं जातं. जर या दोनपैकी तुम्हाला एखादी सेवा करणं शक्य झालं तर आवर्जून करा. जर तुम्हाला ही दोन्हीही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण होईल तेवढं तुम्हाला करायचं आहे. तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही म्हटल्याने तुमची सेवा जी आहे तर तुमच्या कुलदेवीपर्यंत नक्की पोहोचेल. तर या मंत्राचा जास्तीत जास्त जप तुम्हाला करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला संध्याकाळी मी जो उपाय सांगणार आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. जर आपण सर्वप्रथम कुलदेवीला प्रसन्न केलं आणि यानंतर हा उपाय जर केला तर आपल्याला खूप कमी वेळेमध्ये याचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. आता हा उपाय का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर आपल्याकडे पैसा येत नसेल, भरपूर कष्ट आणि मेहनत करतोय परंतु आलेला पैसा हा घरात टिकत नाही किंवा आपण जे कष्ट आणि मेहनत करतो त्याला योग योग्य मोबदला जो आहे तर तो मिळत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून आपल्या घरातून निघून जात असेल, घरामध्ये खूप पैशांची चणचण भासत आहे, गरिबी आहे, दरिद्री आहे, तसेच आपल्यावरती कर्जाचा डोंगर जो आहे तर तो वाढत असेल, भरपूर असं कर्ज आपल्यावरती असेल, घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठलं कर्ज आपल्यावरती असेल आणि ह्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल. बऱ्याच वेळा आपण कर्जातून मुक्त होण्यासाठी प्रयत्नसुद्धा करतो, प्रयत्न करूनही आपलं कर्ज हे कमी होत नाही. अशा वेळी आपल्यावरती माता लक्ष्मी ही प्रसन्न नाही आणि म्हणून विशेष तिथीवरती माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही प्रभावी सेवा आणि उपाय जर केले तर आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळते आणि खूप कमी कष्टामध्ये आणि खूप कमी प्रयत्नांमध्ये आपल्याला हवं ते यश जे आहे तर ते मिळत असतं.
तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला अकरा लवंगा लागणार आहेत. ज्याला फुलं असतात अशा अकरा अखंड लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. या लवंगा तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. त्यावरती अगदी चिमूटभर कुंकू टाकायचं आहे. यानंतरनं आपल्याला या लवंगा उजव्या हातामध्ये घेतल्यानंतरनं हाताची मूठ जी आहे तर ती बंद करायची आहेत आणि या लवंगा आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. आता या अभिमंत्रित कोणत्या सेवेने करायच्या आहे तर आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम हे सर्वांना माहीत आहे आणि नवार्णव मंत्र हा सुद्धा सर्वांना माहीत आहे. तर सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा, तीन वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, या लवंगा अभिमंत्रित करायच्या आणि यानंतरनं एक छोटीशी वाटी किंवा प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये ह्या लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत. टाकल्यानंतरनं आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तर तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या लवंगांवरती वरून ठेवायचा आहे. ठेवल्यानंतरनं आपल्याला या दिव्यामध्ये बघा एक अखंड लवंग सुद्धा टाकायचा आहे. लवंगा या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ज्या घरामध्ये लवंगांचे काही उपाय केले जातात त्या घराकडे माता लक्ष्मी ही स्वतःहून आकर्षित होत असते आणि आज दुर्गाष्टमी आहे म्हणून आपल्याला माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि प्रसन्न करण्यासाठी हा लवंगांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तुपाचा वास सुद्धा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे म्हणून शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे आणि दुहेरी कापसाची वात करून या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहेत. या लवंगा तुम्ही दिव्याखाली ठेवल्यानंतर दिव्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे, फुलं अर्पण करायची आहेत आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत. घरामध्ये जी काही दरिद्री असेल, गरिबी असेल तर ती निघून जाऊ दे, कुटुंबाची प्रगती होऊ दे अशी तुम्हाला मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत. आपल्या कुलदेवीला सुद्धा प्रार्थना करायची आहेत की घरामध्ये नेहमी सुख शांती समृद्धी नांदू दे, कुटुंबाचं नेहमी संरक्षण कर, असं तुम्हाला मनोभावे कुलदेवीला आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर ना आपल्याला कापुरासोबत सुद्धा एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातली नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष हा नष्ट होतो. जर घरामध्ये आपल्या दोष असेल तर आपल्या घरामध्ये कधीही लक्ष्मी ही येणार नाही, म्हणून आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे जेणेकरून आपल्या घरातली लक्ष्मी ही बाहेर जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, एक कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे, मातीचं किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये मुठभर तांदूळ टाकायचे आहेत, तीन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, दोन लवंग टाकायच्या आहेत आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना आपल्याला याचा धूर जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. फिरवत असताना तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै हा नवार्णव मंत्र आहे. तर या मंत्राचं पठण करत याचा धूर तुमच्या हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये सगळीकडे तुम्हाला फिरवायचा आहे आणि हा प्रभावी मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे.
तर असे हे दोन उपाय तुम्हाला आज दुर्गाष्टमीनिमित्त आपल्या घरामध्ये आवर्जून करायचे आहेत. करून पहा, याचं फळ तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.